अहो मॅडम तुम्ही या प्राचीला बरं वाटत नाही अरे बापरे काय आहे काळजीच कारण नाही प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे आता तिला तुमच्या मायेची गरज आहे येते ताई पोटात खूप दुख घाबरू नकोस प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होत जेव्हा ती मयात येते आणि तू आता वयात आलीस एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा सुंदर वरदान आहे जे फक्त स्त्रियांना मिळत आई बाबा पहिली आले आई कुठे आज आपल्या प्राचीला पाहायला पाहुणे मंडळी येणार आहे जा तयारीला लागा अहो पण किती लहान आहे ती आई माणसांना जेवढं सांगितलं जात तेवढंच करावं ऐकलंच ना।, ना बाबा काय म्हणाले समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही शिल्ला सासरी माया करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुण आहे कसं सांगू कसं शिकवू तुला ne var?